संपूर्ण खानदेशात निर्भीडपणे पत्रकारिता करणारे, सर्वांना हवे हवेसे वाटणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ म्हणजे Btv Marathi.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
स्वर्गीय कमलाबाई ओंकारलाल अग्रवाल यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त चोपडा शहरात मोफत मधुमेह निदान शिबिरात उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात. चोपडा येथील श्री घनश्याम अग्रवाल यांच्या मातोश्री स्वर्गीय कमलाबाई ओंकारलाल अग्रवाल यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आज दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी चोपडा शहरातील नागरिकांसाठी मोफत मधुमेह निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनात सकाळी दहा वाजल्यापासून मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. चोपडा शहरातील नागरिकांनी ह्या शिबिराचा लाभ घेतला. चोपडा शहराचे आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने घनश्याम अग्रवाल मित्र मंडळ, Shiv Kripa cotton spin private limited व विवेकानंद परिवार चोपडा यांनी या शिबिराचे आयोजन केले.
यासना करतो. यासना आईनं मृत्यू दाखल म्हणजे आमले शुगर बी पीमुळे
या शिबिरात डॉक्टर विकास हरताळकर व परिवार तसेच डॉक्टर मयुरेश जयस्वाल, डॉक्टर अपूर्वा जयस्वाल मधुमेह तज्ज्ञ तसेच doctor Durgesh, doctor Neeta Jaiswal, doctor Prashant D Patil, doctor Ravindra Bhaskarrao Patil, doctor Vishal Jain, doctor Ritesh, सामाजिक संस्थेचे विनीत जयवंत पाटील, भगिनी मंडळ संचलित नर्सिंग महाविद्यालयातील प्रशिक्षणार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मोठे योगदान लाभले.
चांगलं उपचार चांगला आहे बुवा.
भारताला कॅन्सरपेक्षाही जास्त जो धोका आहे तो मधुमेहाचा म्हणजे डायबिटीसचा आहे. कॅन्सरचा पेशंट ओळखला जातो, त्याला जाणीव होते, पण ज्याला शुगर असते त्याला वर्ष वर्ष माहीत पडत नाही की आपल्याला शुगर आहे. एकदा काय झालं की माझ्याकडे एक ड्रायव्हर होता उत्तम नावाचा, आणि तो कामावरनं राहिल्यानंतर चार सहा महिन्यांनी मला भेटला आणि त्याला मी जेव्हा बघितलं तर त्याचं वजन दहा ते पंधरा किलोने कमी झालेलं होतं. मी त्याला विचारलं, कारण म्हटलं बायको खायला देत नाही की ज्याच्याकडे तू कामाला आहे तो का तुला भत्ता वगैरे देत नाही? नाही म्हणे भाऊ, एकदम बरोबर आहे. म्हटलं आपण काय? म्हणे काही नाही. म्हटलं एक काम कर, उद्या तू कुठल्या तरी लॅबोरेटरीमध्ये जा आणि शुगर चेक करून ये.
आणि तो तिथून लॅबोरेटरीमधून डायरेक्ट माझ्या घरी आला. त्यांनी मला सांगितलं की काका तुम्ही फार चांगलं केलं. म्हटलं काय? आणि माझी शुगर साडेचारशे आली. मग त्याच दिवशी मनामध्ये विचार आला की हे एक जागृती आपल्याला करायची आहे. मग आईच्या प्रथम पुण्य स्मृती दिव दिवसाच्या निमित्ताने आज हे अभियान आम्ही सुरू करत आहोत. वर्षभर हे अभियान राबवणार आहोत आणि वर्षभरात तालुक्यातील प्रत्येक माणसापर्यंत पोहोचून कोणाकोणाला साखर आहे हे आम्ही शोधणार. त्यानंतर महिन्याच्या प्रत्येक चौथ्या किंवा पाचव्या शनिवारी हे जे पेशंट शोधले जातील त्यांना मार्गदर्शन आणि त्यांच्या शंकांचं निवारण करण्याचं देखील एक दर महिन्याच्या शेवटी आम्ही एक शिबिर घेणार आहोत आणि त्यांच्या सर्व शंकांचं तिथे निरसन होईल आणि त्यांना सांगू की बुवा तुम्ही अमुकच डॉक्टरांकडे इलाज करा किंवा अमुकच औषधं घ्या असं नाही, तुमचे जे काही रेग्युलर फिजिशियन्स असतील त्यांच्याकडे जा आणि आपल्या साखरेची काळजी घ्या. या उपक्रमाच्या माध्यमातून जर तालुक्यातून हजार दोन हजारही पेशंट जरी पॉझिटिव्ह मिळाले तरी त्या लोकांना एक संजीवनी प्राप्त होईल आणि हीच माझ्या आईला खरी श्रद्धांजली राहील. जय हिंद.
घनश्यामांना एक दानशूर व्यक्तिमत्व आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम ते वारंवार घेत असतात. अनेक ठिकाणी त्यांचं भोजनाचे सुद्धा कार्यक्रम लावलेले असतात देवालयाच्या ठिकाणी. आणि आज हे रक्तदान म्हणजे रक्त शिबिर याच्या माध्यमातून लोकांना चांगल्या पद्धतीने जे गोरगरीब आहेत या गोरगरिबांची सेवा अशा पद्धतीने या कुटुंबाकडून होत असते. यांचं संपूर्ण कुटुंब हे एक धार्मिक अशा प्रकारचं कर्तृत्व करणार आहे आणि नेहमीच त्यांची देवालयांच्या ठिकाणी सेवा चालू असते. अशा प्रकारचं हे धार्मिक कुटुंब आहे. या धार्मिक कुटुंबाला द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहे.
स्वर्गीय कमलताई मोहनदास अग्रवाल यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज sugar check free sugar check camp arrange केलेला आहे. चोपड्यात विविध ठिकाणी हा कॅम्प अरेंज केलेला आहे. त्यात पंकज नगरचा हा कॅम्प इथे सुरू आहे. अतिशय सुंदर हा प्रकल्प आहे. यात बऱ्याच लोकांना मोफतमध्ये शुगर चेक करून होणार आहे आणि बरेच लोक असे असतात का त्यांना माहिती नसतं का त्यांना शुगर आहे आणि या चेकिंगमध्ये त्यांना कळू शकतं का त्यांना शुगर आहे आणि प्रॉपर ट्रीटमेंट पण सुरू करू शकतात. अतिशय सुंदरसा हा प्रकल्प आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा.
ओके, धन्यवाद.
कॅम्प ठेवलेला आहे. त्यानिमित्ताने आज कमीत कमी जवळपास तीनशे साडेतीनशे पेशंट आरामात होतील. या भाऊंच्या जे कार्य आहे ते म्हणजे सामाजिकच आहे जास्त करून, निस्वार्थी आहे.
या शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता आपण?
हे जास्तीत जास्त लोकांनी ब्लड शुगर करून घ्यावी आणि ज्यांची ब्लड शुगर जास्त आली त्यांनी मोठ्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन गोळ्या चालू कराव्या.
धन्यवाद.
यासना करतो. यासना आईनं मृत्यू दाखल म्हणजे आमले शुगर बी पीमुळे चांगलाच उपचार चांगला आहे बुवा.
पंद्रह सितंबर रोजी मैं इकडे आशा टाकी तरफ आया था. मैंने यहाँ पर देखा, स्वर्गवासी कमलबाई ओंकारलाल अग्रवाल यांच्या स्मृती मोफत मधुमेह डायबिटीज चेक करने का प्रोग्राम रखा गया हुआ है. इससे मैंने भी चेक कराया है और इससे जो है, अगर अपने को डायबिटीज़ हो गई है तो क्या करें, इसके बारे में अपन आगे ले सकते हैं, यानी ज़्यादा जो नुकसान होने वाला है उससे अपन बच सकते हैं. इसके लिए मैं आभारी हूँ घनश्याम मित्र मंडल का. और यहाँ पर बहुत सारे लोग आ रहे हैं चेक कराने के लिए. मैंने भी अपना करा चुका हूँ. धन्यवाद.
आज या ठिकाणी घनश्यामबाईंच्या आईच्या स्मृतीनिमित्त डायबिटीस निदान शिबिर गावामध्ये पाच ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. हा एक फार मोठा चांगला उपक्रम आहे आणि यापुढे देखील हा सातत्याने चालणारा उपक्रम राहणार आहे. आणि याबद्दल त्यांची जी सामाजिक बांधिलकी आहे ही याच्यातून दिसून येते आणि मी या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि आमचं सगळ्या प्रकारचं सहकार्य त्याला राहील ही ग्वाही देतो.
सर, शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
नागरिकांना
नागरिकांना आपण काय आवाहन करू शकतो?
नागरिकांना माझं असं आव्हान आहे की या शिबिराचा जास्तीत जास्त त्यांनी फायदा करून घ्यावा, कारण डायबिटीस हा खूप प्रमाणामध्ये सध्या वाढतो आहे आणि त्याचं जर वेळेवर निदान झालं तर पुढच्या पुष्कळ कॉम्प्लिकेशन टळू शकतात आणि म्हणून त्यांना सगळ्या नागरिकांनी याचा फायदा घ्यावा असं माझं आवाहन आहे.